नाशिक मधून धक्कादायक प्रकार समोर आलाय नाशिक पोलीस अकादमीतच महिला पोलीस कर्मचाऱ्यावर बलात्कार केल्याची बातमी समोर आली आहे गंगापूर पोलीस पोलीस ठाण्यात महिला कर्मचाऱ्याच्या तक्रारीनंतर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी सुमित नावाच्या संशयित आरोपीला अटक केली आहे मिळालेल्या माहितीनुसार बीव्ही जी कंपनीने नाशिक पोलीस अकादमीत साफसफाईचा सा कंत्राट घेतले होते अकादमीत साफसफाईचे कंत्राट घेतलेल्या कर्मचारी आणि महिला पोलीस सा पोलीस कर्मचारी यांच्यात होते रविवारी जुलै अकादमीच्या रहिवासी वसाहतीत शारीरिक संबंध ठेवण्यावरून संशयित आरोपी आणि पीडित महिला यांच्यात भांडण झाले त्यावेळी आरोपीनं महिलेला बेदम मारहाण करत तिच्यावर बलात्कार केला बलात्कार केल्यानंतर आरोपीने रात्रभर महिलेला मारहाण केली के तिचा व्हिडिओही काढले या सर्व प्रकारानंतर आज सकाळीच महिलेला नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात संशयित आरोपी विरोधात तक्रार दाखल केली एका खासगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत